महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे म्हणजे SCERT यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, 28 मार्च 2025 निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा या ठिकाणी विषय असा आहे, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे SQAAF बाबतची माहिती लिंकमध्ये भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत. या ठिकाणी पाहूया आपण. उपरोक्त संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे म्हणजे SCERT यांनी जी लिंक दिलेली आहे आपल्याला, त्यामध्ये स्वयंमूल्यांकनासाठी लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 2 नुसार 15 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. ती 31 मार्च 2025पर्यंत मुदतवाढ करण्यात आली होती. मात्र आता ती या ठिकाणी तथापि आज गायत म्हणजे आजपर्यंत 100% शाळांची स्वयंमूल्यांकनाची प्रक्रिया पूर्ण झालेली दिसून येत नाही. त्यामुळे शाळांचे स्वयंमूल्यांकन होण्यासाठी दिनांक 10 एप्रिल 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी आपल्या विभागातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापन शाळांचे स्वयंमूल्यांकन नोंदणी व पूर्तता विहित कालावधीत 100% होईल याची दक्षता घ्यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे आता परत एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे, ती 10 एप्रिल 2025पर्यंत आपल्याला पूर्ण करणे अपेक्षित आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.